Hello, welcome everybody to Vrushali Honrao SCF. आपण बूस्टर सिरीज बघत आहोत आणि ही बूस्टर सिरीज कशाची आहे आपली, तर polity PYQ ची आहे. एक प्रश्न एक कन्सेप्ट क्लिअर असं आपलं हे पूर्ण सिरीज आहे, बरोबर आहे. तर आताच्या ह्या सिरीज मधला हा जवळजवळ 6वा व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एक आत्ता जी करंटमध्ये असणारी जी एक न्यूज आहे ती म्हणजे उपराष्ट्रपती संबंधित, तर त्याच्याशी एक प्रश्न आलेला होता. हा प्रश्न 2018 MPSC प्रीच्या पेपरमधला आहे. तो नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. ओके, जस्ट वन सेकंड बाळांनो. ओके, येस, स्क्रीनवरती तुम्हाला एक पट्टी सुरू झालेली आता दिसत असेल. ऍक्च्युली माझ्याकडून चुकून ती डिसेबल झाली होती, मी जस्ट ऑन केली. ओके, हे करण्यामागचा उद्देशही लक्षात घ्या. तिथे माझा नंबर दिलेला आहे. आपलं जे ॲप आहे Vrushali Honrao SCF याच्याबद्दलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि ज्यांना प्ले स्टोअरला जायचं आहे त्यांनी डिरेक्टली प्ले स्टोअरला जाऊन हे करा. ओके, लक्षात आलंय? डाउनलोड करू शकता. कशासाठी करायचं आहे, तर बूस्टर टेस्ट सिरीज आलेली आहे. सध्या जी आहे ती राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपण काढलेली आहे. कंबाईनसाठी आपण लवकरच प्लॅन करू, पण सध्या राज्यसेवेसाठी आहे. येत्या 6 सप्टेंबर पासून ते 10 सप्टेंबर पर्यंत ही आहे. लक्षात आलंय? So let's start. आताचा जो प्रश्न आहे तो आपण बघूया. प्रश्न बघा, मुळात प्रश्न कोणाबद्दल आहे, तर भारताच्या उपराष्ट्रपतीबाबत खालीलपैकी कोणते विधान काय विचारले चुकीचे आहे. आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. चला, म्हणजे पहिलेच कमांड आपल्याला कळलेली, राईट. तर बघा, अ विधान आहे, या पदासाठी असलेल्या निर्वाचन मंडळामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या निर्वाचित, म्हणजे त्याला आपल्या नॉर्मल ह्याच्यात इलेक्टेड, ओके, सदस्यांचा समावेश असतो. नेक्स्ट बघूया. तर ते राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीमध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त काळ नाही इतक्या कालावधीसाठी राष्ट्रपती पदावर राहू शकतात. म्हणजेच काय, आता नाही असं म्हणण्यापेक्षा या वाक्याचं योग्य काय असतं, तर राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीमध्ये उपराष्ट्रपती हे जास्तीत जास्त किती कालावधी राहू शकतात, तर जास्तीत जास्त 6 महिने एवढ्या कालावधीसाठी राहू शकतात. असं साधं स्टेटमेंट होतं, याला थोडंसं क्लिष्ट केलंय. ओके नाही, माझ्या मते गुगल बाईने केलेलं आहे असं माझा अंदाज आहे. ओके, पुढे बघूया. या पदाच्या निवडणुकीसाठी किमान किमान 20 मतदार हे प्रस्तावक आणि 20 मतदार हे अनुमोदक असले पाहिजे. ओके, आता हे विधान योग्य आहे. राष्ट्रपतींच्या संदर्भात हे 50 आहे आणि उपराष्ट्रपतींच्या संदर्भात हे 20 आहे. ओके, पुढे बघूया.
ओके, अ, ब, क यापैकी एकही नाही. ओके, सो पहिल्यांदा आपल्याला इथे तीन आर्टिकल जे आत्ताच्या परिस्थितीमध्ये पाहता खूप जास्त महत्वाचे आहेत. एक आहे कलम क्रमांक 66, एक आहे कलम क्रमांक 67 आणि एक आहे कलम क्रमांक 71. हे तीन कलम आता या छोट्याशा सेशनमध्ये मी डिस्कस करणार आहे. ओके, चला पहिले बघूया उपराष्ट्रपतीची निवडणूक, बरोबर आहे. तर ती कोणत्या मार्फत होते? तर इथे आहे आर्टिकल नंबर 66(1). ओके, हे कशाशी डील करतं? तर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. लक्षात आलंय? काय आलंय? उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. आता या निवडणुकीमध्ये कोणा कोणाचा समावेश असतो? ओके, तर पहिली गोष्ट आपण अ जे विधान पाहिलं होतं त्याच्यामध्ये मी एक शब्द तुम्हाला मार्क करून दिला, निर्वाचित. तर तो शब्दच गोंधळात टाकणारा होता, कारण तो निर्वाचित नाही. इथे लोकसभा आणि राज्यसभा मधले सर्व एमपीचा समावेश असतो. पहिला मुद्दा क्लिअर आहे. म्हणजे जे स्टेटमेंट चुकलं होतं ना, आपण त्याच्याबद्दल बघूया काय आहे. तर पहिली गोष्ट सहभाग कोणाचा आहे? लोकसभा व राज्यसभा मधील सर्व एमपी. आता हे सर्वला मुद्दामून मार्क केलेलं आहे. सर्वचा अर्थ काय होतो? इलेक्टेड सुद्धा आणि नॉमिनेटेड सुद्धा. क्लिअर आहे. आता हा प्रश्न राष्ट्रपतींच्या निवडणूक जे गण आहे त्याच्याशी कंपॅरिझन केला जाऊ शकतो, म्हणून मी इथे तुम्हाला क्लिअर केलंय की सर्व का, कारण राष्ट्रपतीच्या ह्याच्यामध्ये जे नॉमिनेटेड सदस्य असतात आणि जे विधान परिषदेचे असतात त्यांचा समावेश होत नाही. मग कोणाचा होतो? तर लोकसभेतील, राज्यसभेतील निर्वाचित आणि विधानसभेतील निर्वाचित आणि दिल्ली आणि पुद्दुचेरी या दोन जे आपल्या केंद्रशासित प्रदेश आहेत, या दोन केंद्रशासित प्रदेशामधील जे निर्वाचित सदस्य आहे त्यांचा समावेश होत असतो. बघा आता बोलता बोलता मी तुम्हाला छोटीशी इन्फो दिली, तो पिक्चर असं डोळ्यासमोरून क्लिअर झालं पाहिजे, कोणाचा होतो कोणाचा होत नाही. क्लिअर आहे. दुसरा मुद्दा इकडेचा की ह्यांची निवडणूक कशी होते. आता प्रश्न असा आहे, प्रत्यक्षपणे होते की अप्रत्यक्ष? तर दुसरा मुद्दा आहे की यांची निवडणूक अप्रत्यक्षपणे होते. मग आता प्रत्यक्षपणे म्हणजे काय? तर जसं राष्ट्रपतींची पण अप्रत्यक्षपणे होते, लोकसभेतली असू द्या किंवा विधानसभेतले जे आपले आमदार खासदार आहेत, लोकसभेतले खासदार, विधानसभेतले आमदार यांची निवड आपण सामान्य जनता प्रत्यक्षपणे करतो की नाही, परंतु राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीत आपला सहभाग नसतो. आपण निवडून दिलेल्या सदस्यांमार्फत त्यांची निवड होते, म्हणून त्याला म्हटलं जातं अप्रत्यक्षपणे. ओके, त्याच्यानंतर एक शब्द आहे प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशन, म्हणजेच काय, तर हे आहे प्रमाणशीर प्रतिनिधित्व.
म्हणजे प्रत्येक राज्याला योग्य प्रमाणात त्याच्या लोकसंख्येनुसार ते भागून वगैरे त्याचं एक गणित आहे, त्याच्यावर असं कधी प्रश्न येत नाही, क्लिष्ट भाग आहे, त्यामुळे मीही ते एक्सप्लेन करत नाही, नाहीतर तुमचंही कन्फ्युजन वाढेल. ओके, त्या पद्धतीने होणार. आणि दुसरं एक आहे ते म्हणजे सिंगल ट्रान्सफरेबल वोट, म्हणजे काय, एकल संक्रमणीय पद्धत याद्वारे होत. काय होतंय, एकल संक्रमणीय पद्धत. ओके, आता ह्याचं म्हणजे इथे स्वतः 4 ते 5 प्रश्न तयार झाले. ओके, स्वतः 4 ते 5 प्रश्न तयार आहेत. कशी होते, कोण सहभागी असतं, कोण सहभागी नसतं, प्रमाणशीर प्रतिनिधित्व म्हणजे काय, एकल संक्रमणीय पद्धत म्हणजे काय, या सगळ्याचा समावेश इकडे होतो. लक्षात आलं? आता आपण बघूया आर्टिकल नंबर 66(2). ओके, काय आहे तर उपराष्ट्रपती पदाच्या सेवाशर्त, पदाच्या सेवाशर्त. ओके, काय आहेत तर सगळ्यात महत्वाच्या गोष्टी, हे संसद किंवा राज्य विधिमंडळाचे सदस्य असणार नाही. पण आता एखादा व्यक्ती हा संसदेचा किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य आहे तर तो उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवू शकतो का? हो. एकदा त्या पदावर निवडून झाली की आपलं आधीचं जे पद आहे त्याला काय करायचं, राजीनामा द्यायचा. म्हणजे इथे एक मुद्दा लक्षात घ्या की आमदार असणं किंवा खासदार असणं हे लाभाचं पद गृहीत धरल्या जात नाही. That clear? Okay, म्हणजे असं म्हणतात ना, लाभाचे पद धारण केलेले नसावे म्हणजे काय, मग त्याच्यात कशाचा समावेश होतो, तर ह्या दोन गोष्टींचा प्रामुख्याने समावेश होतो. क्लिअर आहे? मी लिहून ठेवते. काय तर लक्षात नॉर्मली ठेवा, MP किंवा MLA असणार नाही. क्लिअर आहे? ओके, आता आपण ह्याच्या पुढे जाऊया, ते म्हणजे आहे आर्टिकल नंबर 66(3) पात्रता. तुम्ही म्हणाल मॅम तुमचं एवढं कसं पाठ आहे, असा मला एकाने प्रश्न केला होता. बाळांनो, इथे पाठांतराचा प्रश्नच येत नाही. हे काय आहे माहितीये, ही सगळी PYQ ची जादू आहे, सगळी PYQ ची जादू आहे. कारण की मी एवढे PYQ solve केलेले आहेत, त्याचं एक ओव्हरऑल बघितलेलं आहे की कसं असलं पाहिजे काय नाही. आणि PYQ solve करताना तुम्ही विद्यार्थी मित्र काय करता माहितीये का, एक तर डायरेक्ट उत्तर टिक करता, पाठांतर करून घेता. बाळांनो, ही जी पाठांतराची सिस्टीम आहे ना, ती आता सरळ सेवेमध्ये त्यातल्या त्यात शिफ्ट झालेली. ओके, म्हणजे पहिली पण होती, पण तिथेही आता कन्सेप्ट घुसलेले आहेत. परंतु <clears throat> आपल्या कंबाईनची किंवा राज्यसेवेची जी परीक्षा असते ना बाळांनो, तिथे पाठांतर चालत नाही. पाठांतर पाहिजे, फॅक्टचं पाहिजे आहे, पण concept clarity is the basic element of examination. ठीक आहे, मग आता पाठ करता करताच कन्सेप्ट क्लॅरिटी होणंही तेवढं गरजेचं आहे. समजतंय की नाही? हा, तो बघूया आता ह्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे की सगळ्यात महत्वाचा प्रश्न इथे काय होता की ह्यांनी काय केलं पाहिजे, तर वयाची 35 वर्ष, 35 इयर एज पूर्ण केलेली.
ओके, आता हे सुद्धा एक कन्फ्युजन आहे, राष्ट्रपतींसाठी किती आणि उपराष्ट्रपतींसाठी किती, बरोबर. दुसरा मुद्दा, हे जे आहे ते राज्यसभेच्या सदस्यत्वासाठी पात्र पाहिजे. कारण का? कारण की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, बरोबर की नाही. आता ही तरतूद आपण कुठे घेतलेली आहे? लगेच बघा कनेक्ट झालं. ही तरतूद आपण कुठून घेतलेली आहे? मला कमेंट सेक्शन मध्ये याचं उत्तर हवं आहे. मी हवं तर प्रश्न टाकून ठेवते. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, ही तरतूद आपण कोणत्या राष्ट्राकडनं स्वीकारलेली आहे का, आणि आहे तर कुठे, बरोबर. ह्याच्यानंतरची पात्रता आहे ते काय असणार आहे? भारतीय नागरिक असणार असायला हवे. तिथं आता हे खूप कॉमन होतं म्हणजे, पण ठीक आहे, इंडियन असलाच पाहिजे, बरोबर. आणि आताच मी तुम्हाला जी मुद्दा सांगितला तो काय, की त्यांनी कुठचंही लाभपद धारण केलेले नाही. लाभपद धारण केलेले. Is that clear? म्हणजे काय काय मुद्दे आहेत ते क्लिअर आहे. ओके, आता ह्याच्यातच पुढचा एक मुद्दा आहे त्यांच्या आवेदन पत्राशी संबंधित. ओके, तर ह्या आवेदन पत्राला 20 प्रस्तावक आणि 20 अनुमोदक. आवेदन 20 प्रस्तावक प्रत्येकी आणि 20 अनुमोदक असतात. ओके, 20 प्रस्तावक आणि 20 अनुमोदक, बरोबर. आणि ह्याच्यासोबतच RBI मध्ये 15,000 रुपये डिपॉझिट पाहिजे, म्हणजे अनामत रक्कम. काय? RBI मध्ये 15,000 अनामत पाहिजे. Is that clear? Okay, आता इथपर्यंत आलं. आता ह्याच्यासोबत काय झालेलं आहे, आत्ताचे आपले जे उपराष्ट्रपती आहेत त्यांनी राजीनामा दिला, बरोबर आहे. पण आता राजीनामा कोणाकडे देणार? ऑब्व्हियसली ते राष्ट्रपतींकडेच आपला राजीनामा देणार, हो की नाही. आता राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतींना देतात, परंतु उपराष्ट्रपतींना राजीनामा दिल्यानंतर त्यांना तात्काळ लोकसभेच्या अध्यक्षांना कळवावे लागते. ॲज सच उपराष्ट्रपतींना अशी काही अट नाही. उपराष्ट्रपती आपला राजीनामा राष्ट्रपती शकतात. क्लिअर ठेवा ही गोष्ट माइंडमध्ये, आपण कम्पॅरेटिव्हली लक्षात ठेवत असाल तर ठीक आहे. मी इथे तुम्हाला एक वेगळा मुद्दा इथे असा सांगणार, ते म्हणजे जर का उपराष्ट्रपतींवर बडतर्फीचा प्रस्ताव मांडायचा असेल तर त्याच्या संदर्भात दोनच गोष्टी लक्षात ठेवा. Article number 6. Okay, पहिली गोष्ट, उपराष्ट्रपतींविरुद्ध बडतर्फ प्रस्ताव. ओके, हा कुठे? तर फक्त राज्यसभेतच मांडला जाऊ शकतो. हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, कुठे मांडला जाऊ शकतो? फक्त राज्यसभेतच मांडला जाऊ. That clear? फक्त राज्यसभेतच मांडला जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर एक महत्वाची एक गोष्ट लक्षात, इकडे राज्यसभेमध्ये इथे विशेष बहुमत, आणि लोकसभेमध्ये साधे बहुमत. क्लिअर आहे हा मुद्दा? राज्यसभेमध्ये विशेष बहुमत पाहिजे, 2/3 वाला जे असतं ना त्याला, बरोबर. आणि ह्याच्यासोबतच आणखीन एक मुद्दा लक्षात घ्या, हे उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीमध्ये मॅक्सिमम 6 महिने हे करू शकतात, पदावर राहू शकतात. आणि ह्या कालावधीमध्ये त्यांनी केलेले सगळे जे हे असतात, काय म्हणतात त्याला, सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पास केलेले प्रस्ताव, बिल वगैरे, ते काही रद्द होत नाही. ठीक आहे. आता दुसरा महत्वाचा मुद्दा, जे इम्पॉर्टंट आर्टिकल मी तुम्हाला सांगत होती, ते आहे आर्टिकल नंबर 71. ते आहे president or the vice president, okay, यांच्या निवडणुकीसंबंधी विवाद झाला तर हा कुठे सोडवला जातो? त्या निवडणूक कुठल्याही प्रकारचा विवाद झाला तर तो फक्त सुप्रीम कोर्टातच सोडवल्या जाणार, बाकीकडे नाही. हे 3 आर्टिकल मी तुम्हाला सांगितले होते, हे फिरून फारून कुठच्या ना कुठच्या परीक्षांमध्ये वर्क होत असतात. त्या लक्षात आलेत मित्रांनो? ठीक आहे, सोपा होता प्रश्न. मी एकदा पुन्हा तुम्हाला एक्सप्लेनेशनचा हे दाखवते, सॉरी प्रश्न बघताय. आपल्या प्रश्नामध्ये काय होतं बघा, लक्षात घ्या की कोणते विधान चुकीचे आहे. तर इथे क्लिअर आहे, विधान अ जे आहे ते चुकीचं आहे, ते का आहे ते पण आपण आता इथे पाहिलेलं आहे. लक्षात आलंय? तो बाळांनो एक गोष्ट लक्षात घ्या, PYQ सोडवताय ना तर पाठांतर करण्यापेक्षा PYQ चा अर्थ लक्षात घ्या आणि त्याच्यावर काम करा. ओके, सो आता इथे थांबतोय, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, ॲप डाउनलोड करा. राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी 99 रुपयामध्ये फक्त polity बूस्टरची बॅच आहे, 5 पेपर आहे, येत्या 6 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये होणार आहे. ठीक आहे, सो लवकरात लवकर जॉईन करा आणि कुठचाही डाऊट असेल संपर्क करा. ओके, अभ्यास करत राहा. जय हिंद.